जम्मू काश्मीर तीर्थकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात दहा भाविक भक्तांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये एका निष्पाप अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण भारतभर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तथा हिंदुवादी संघटना आक्रमक झाल्या असून राष्ट्रपतींना निवेदन देऊन पाकिस्तानद्वारा चालवणाऱ्या आतंकवादी अड्ड्यावर सर्जिकल स्ट्राईक करण्याची मागणी करण्यात आली आहे. जम्मू काश्मीर राज्य गेल्या अनेक दिवसांपासून आतंकवादी कारवायांनी त्रस्त आहे. या ठिकाणी तीनशे सत्तर कलमची अंमलबजावणी झाल्यानंतर सदर घटनांमध्ये सुधारणा होण्याची शक्यता वर्तवल्या जात होती, परंतु असे न होता आतंकवादी कारवायांमध्ये निष्पाप लोकांचा बळी जात असल्याने देशातील हिंदुत्ववादी संघटनांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. बजरंग दल या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करत आहे. त्यासाठी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना जळगाव विश्व हिंदू परिषद तसेच बजरंग दल यांनी उपविभागीय अधिकारी मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन दिले. यावेळी advocate Shashikant Gupta, advocate Dattatray Kherdekar, advocate Vijay Dharme, advocate Pravin Mansute, Girish Kale, Dnyaneshwar Karale, Ganesh Kale यांच्यासह बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
जम्मू काश्मीर येथील रियासी या भागामध्ये अ, राजस्थान येथील काही भाविक हे वैष्णोदेवी येथे जात असताना व शिवखोडीवरून वैष्णोदेवी कटरा येथे जात असताना अ, शिवखोडीच्या जवळ आतंकवाद्यांनी अ, दहा निष्पाप भाविकांच्या बसवर त्या ठिकाणी अ, फायरिंग करून त्यामध्ये सदरू ड्रायव्हरला जखमी करून त्याच्यामध्ये दहा भाविकांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये अगदी अनाथ म्हणजे एक चार वर्षाची अ, मुलगा हा सुद्धा मरण पावलेला आहे. आतंकवाद्यांचं नेहमीचं असलेलं कृत्य हे अ, निषेधार्ह असून ते गय करण्यासारखं नाही आहे व त्याला कडक असा जबाब अ, भारत सरकारतर्फे देण्यात यावा व त्यांना नेस्तनाबूत करण्याकरिता सगळे प्रयत्न करण्यात यावे. त्या अनुषंगानेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल जळगाव जामोद तसेच महाराष्ट्रामधील संपूर्ण विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांनी ठिकठिकाणी दिनांक आज रोजी अ, स्थानिक लेवलला असलेल्या शासनाला म्हणजे राष्ट्रपती यांना विद्यमान उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिलेले आहे व याच्यापुढे असलेली गय अ, करण्यात येणार नाही, असं कराव करू नये असं शासनाला अ, बजरंग दल व विश्व हिंदू परिषदतर्फे निवेदन देण्यात आलेले असून अ, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल हा कायम अ, आतंकवादी व त्याच्या जे आज धर्मांध लोकांचं जे अ, कृत्य आहे त्याच्या विरोधात आहे व यापुढे सुद्धा त्या संदर्भामध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दल हे संपूर्ण भारतामध्ये त्या अनुषंगाने आंदोलन छेडणार आहे व त्यामुळेच आज रोजी पोलीस स्टेशन जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी व शासनाला विश्व हिंदू परिषद व बजरंग दल जळगाव जामोद प्रखंडातर्फे निवेदन देण्यात आले.